नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आपल्या चॅनलवरच्या दुसऱ्या व्लॉगची. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करून आपण सुरू करूया या व्लॉगला. सासवड. सासवड नाव ऐकताच आठवतं ते मंदिर आणि सभोवतालचा परिसर, नद्या आणि गावं. पंढरीच्या पालखीच्या मार्गावर येणार हे गाव आणि याच्या आसपास असणारी प्रमुख मंदिरं, जसं की एका बाजूला जेजुरीचा खंडेराया, वीरचा म्हस्कोबा, नारायणपूरमधील गुरुदेव दत्त आणि माळशिरसमधील श्री क्षेत्र भुलेश्वर. जर आपण भुलेश्वरचा व्हिडिओ मिस केला असाल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय, नक्की जाऊन बघा. सासवडमधून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर अगदी निसर्गरम्य असणारं एक मंदिर म्हणजे श्री क्षेत्र चांगावटेश्वर. इथे पुण्यातून येण्यासाठी 2 ते 3 मार्ग आहेत. जर तुम्ही बाणेरवरून येणार असाल तर हायवेने खेड शिवापूर मार्गे तुम्ही येऊ शकता. दुसरा मार्ग म्हणजे बोपदेव घाटामार्गे सासवड आणि तिथून चांगावटेश्वर. तिसरा मार्ग हडपसरमधून येणार असाल तर दिवे घाट मार्गे सासवड आणि तिथून चांगावटेश्वरला तुम्ही येऊ शकता. संगमेश्वर मंदिराच्या पुलावरून थोडं पुढं गेलं की डाव्या बाजूला हा फलक दिसेल. इथून आम्ही आत चाललो आणि समोर दिसतो तो स्वच्छ परिसर, सुपारीच्या झाडांची बागा आणि चाफा मोगऱ्यासारखे फुलांची दाटी. समोर थोडं पुढं गेलं की दिसतं प्रशस्त पार्किंग. एक गोष्ट लक्षात आली होती की इथं सगळं व्यवस्थापन छान आहे. शांतता व पावित्र्याचं हे एक उत्तम उदाहरण म्हणजे चांगावटेश्वर मंदिर. समोर दिसत होतं ते भव्य तटबंदी आणि या छोट्याशा पुलावरून पुढे गेलो की मंदिराच्या प्रत्येक पायरीवर ठेवलेली कुंडी जणू झाडे लावा झाडे जगवा हा अबोल संदेश देत होती. नंतर पाय धुवून मंदिराच्या दगडी पायऱ्यांवरून आम्ही वरती गेलो. मंदिराची पहिली झलक पुरातन काळात घेऊन गेली आणि प्रसन्नतेची एकच लाट मनात संचारली. बाहेरून मंदिर पाहून पुढची कला पाहण्याची ओढ लागली व सभा मंडपात प्रवेश केला.
भव्य नंदी महाराजांची सुबक मूर्ती, प्रवेशद्वारावरचा गणपती यांचे दर्शन घेऊन आम्ही मुख्य मंडपात प्रवेश केला. समोर असणारे भव्य कासव खांब पाहत आम्ही मुख्य गाभाऱ्याच्या दर्शनाच्या ओढीने पुढे गेलो. मुख्य गाभाऱ्यात व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती, पण भव्य गाभारा आणि केलेली सुंदर पूजा मनाला समाधान देऊन गेली. जर तुम्ही कधी त्र्यंबकेश्वरला गेला असाल तर काहीशी एक अशाच प्रकारची स्वयंभू पिंड तिथे आहे. बाहेर येताच खांबाच्या नक्षीकामात व भव्यतेत थोडा वेळ रमून मंदिराच्या बाह्य भागात आलो. चाफ्याच्या या जुन्या पण फुलांनी भरलेल्या झाडाने जणू मंदिराची शोभा वाढवण्याचा निर्णयच घेतला होता. मंदिराच्या दोन्ही बाजूला भव्य व आकर्षक असे दीपस्तंभ होते. माझ्या मनात एक विचार आला, पूर्वीच्या काळी जर सर्व दीप प्रज्वलित करून रात्रीच्या वेळी इथून दर्शन घेतले तर? गेलात ना तुम्ही पण 2 मिनिटं कल्पनेत? कसं वाटलं हा विचार करताना कमेंटमध्ये नक्कीच कळवा. विविध प्राण्यांची, देवदेवतांची आणि नक्षीकामे आपल्याला पाहायला येथे मिळतील. काल काल झालेल्या होळीचं दर्शन घेऊन नंदी मंडपात नजर फिरवली. एका बाजूला श्री गणेश तर दुसरीकडे हनुमानाची मूर्ती होती. बाहेर येताच 3 ते 4 छोटी मंदिरं दिसली. हे काम नव्याने केलं असलं तरी कोरीव होते आणि आतील पुरातन मूर्त्यांना ते शोभणारे पण होते. परिसर खरंच खूप सुंदर, शांत आणि स्वच्छ होता. येथे बऱ्याच मराठी व हिंदी चित्रपटांची चित्रीकरण केलेली आहेत. अजून एक जुने महादेवाचे मंदिर इथे आहे. एक मिनिट या बाजूने पाहताना कोल्हापूरमधील महालक्ष्मीच्या मंदिराची आठवण आली.
कमंडलूमधून निर्माण झालेल्या कऱ्हा नदीच्या तीरावर हे मंदिर आहे. हे मंदिर 13व्या शतकातील असावे असा अंदाज आहे. श्री चांगदेवांनी या मंदिराची प्रतिष्ठापना केल्यामुळे याला चांगावटेश्वर असे नाव पडले. मागच्या बाजूलाही संरक्षण भिंत होती, पण ती मात्र विटांची होती. इथे बाहेर देखील हनुमानाचे एक मंदिर आहे. या अँगलमधून पाहताना मला हम्पीची आठवण आली. तुम्हाला हे रेखीव सुबक काम पाहून कोणत्या मंदिराची आठवण येते हे कमेंटमध्ये सांगा. अशी कथा सांगितली जाते की चांगदेव पावसाळ्यातले 4 महिने मौन व्रत तसे अंधत्व व्रत स्वीकारत असत. ते रोज शिवलिंगाची पूजा करायचे. त्यांचा शिष्य काळ्या मातीच्या चांगल्या प्रकारे मळून त्याचे शिवलिंग बनवत असे व त्याची पूजा करत असे. पावसाळ्याच्या एके दिवशी सतत पावसाला कंटाळून शिष्याने एका मोठ्या वाटीवर शिवलिंग तयार केले. चांगदेव जेव्हा आले तेव्हा त्यांना मंत्र म्हणून शिवलिंग घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला, पण ते काही हातात आले नाही. फार प्रयत्न करून देखील शिवलिंग उचलता न आल्यामुळे चांगदेवांनी या स्वयंभू शिवलिंगाची स्थापना केली आणि याचे नाव चांगावटेश्वर असे पडले. भरत नव्हते. जेवढा वेळ नजर फिरवावी तेवढं कमीच वाटत होते. पण शेवटी मनात हे चित्र सामावून घेतलं आणि परतीच्या मार्गावर निघालो. मंदिराचा इतिहास व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की वाचा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्तासाठी राम राम. काही नवीन ठिकाणांबद्दल आपल्याला सजेशन असतील किंवा आपण तिथे जाऊन व्लॉग बनवावा असं आपल्याला वाटत असेल तर कमेंट करा. आपण नक्कीच ट्राय करू की नेक्स्ट व्लॉग आपण तिथे घेऊ.